खूप दिवस झाले मित्रा, आठवण येते रे तुझी. तुझं हसू पाहिलं नाही की ऐकलं नाही. चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय रे. तुला नाही येत माझी आठवण? किती दिवस झाले आपण गप्पा मारत, आठवतं? काय दिवस होते ना ते. माझं तू तर सगळं ऐकून घ्यायचास, माझं दुःख, आनंद, हसू, रडू आणि तेच तेच झोक. पण कधी कंटाळला नाहीस. एक चूक, एक चुकीचा शब्द आणि गैरसमज. मान्य आहे, माझी चूक झाली होती, खरंच मान्य आहे, आणि त्याच्यासाठी मनापासून सॉरी तुला. पण नाही करमत रे तुझ्याशिवाय. तुझा हा मित्र तुझ्यासाठी वाट बघतोय रे. माझा युगो सगळं सगळं बाजूला ठेवून मी तुझी वाट बघतो. येशील या मित्राला भेटायला? सगळं विसरू, पुन्हा नव्याने सुरू करू आपण आपल्या नेहमीच्या टपरीवर. त्याच ठिकाणी वाट पाहतोय तुझी. येशील ना?